आता अध्यक्ष महोदय, सहा लाख सत्तर हजार कोटी का काय जो अर्थसंकल्प मांडला दादा तुम्ही, त्याच्यावर आजच्या पुरवणी मागण्या मांडल्या आहेत त्या चौऱ्याण्णव हजार कोटी रुपयाच्या आहेत. वीस हजार कोटीच्या महसुली तुटीचा अर्थसंकल्प मांडल्यावर चौऱ्याण्णव हजार कोटी म्हणजे आता एक लाख चौदा हजार कोटी रुपयाची तूट झाली. फिस्कल डिफिसिट जीएसडीपीच्या प्रमाणात जर बघितलं अध्यक्ष महोदय, तर आता चार पूर्णांक तीन टक्क्यापर्यंत फिस्कल डिफिसिट जाईल हे चौऱ्याण्णव हजार कोटी रुपये खर्च केले तर. राज्याचा खर्च एवढा मोठा वाढलेला आहे की राज्याच्या राज्य जे कर्ज काढतं, बॉरो करतं बॉन्ड्सवर, त्याचंही रेटिंग कमी झाल्यामुळं आपल्याला व्याजाचा दर वाढेल. एका आर्थिक विशियस सर्कलमध्ये विशियस सर्कलमध्ये आपण सरकारला घालतोय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अर्थमंत्री हे जाणकार आहेत, माझी त्यांना दहा अर्थसंकल्प त्यांनी मांडलेले आहेत, त्यामुळे नऊ वेळा जे केलेलं नाही ते दहाव्या वेळी त्यांना तुमच्यामुळे सगळ्यांच्यामुळे करावं लागतंय. नऊ वेळा त्यांनी कधी असा अर्थसंकल्पात गोंधळ केला नाही, पण यावेळी मात्र एवढा प्रचंड अर्थसंकल्प मांडल्यावर परत चौऱ्याण्णव हजार कोटीचा अर्थसंकल्प ही महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक आहे आणि फक्त निवडणुकीत निवडून येण्याचा उद्देश ठेवूनच या अर्थसंकल्पाला खर्च करण्याचा प्रयत्न सरकारचा आहे. म्हणून या मागण्या त्यांनी पुरवणी मागण्या मांडू नयेत अशी माझी आपल्या मार्फत त्यांना विनंती आहे.